अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करू. तर रक्षाबंधनाचा हा सण अतिशय महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी तुटलेली नाती जोडतात आणि जोडलेली नाती अधिक घट्ट व्हावी असा हा रक्षाबंधनाचा सण भावा बहिणींसाठी अतिशय अतूट नातं आणि प्रेमाचं नातं, जिव्हाळ्याचं नातं जपणारा सण असतो. भाऊ ह्या दिवशी बहिणीला तिचं संरक्षण करेल असं वचन देत असतो. अशा ह्या सणाच्या दिवशी आपण भावाला राखी बहिणीने कधी बांधू नये, तो भद्रा काळ कोणता आहे, त्याचबरोबर आपण राहू काळ पण असतो तो कधी पाळला जातो, या दिवशी बहीण भावाची आतुरतेने या वर्षभरात या एका दिवसाची वाट बघत असते की राखी कधी बांधेल. त्यातले त्यात यामध्ये आपण भावाला जेव्हा औक्षण करतो त्यामध्ये कोणत्या वस्तू असं लाव्या, त्या कोणत्या दिशेला असा लाव्या, तर याची योग्य पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. तर सगळ्यात पहिलं म्हणजे ह्या रक्षाबंधनाला 2025चा जो रक्षाबंधन आहे तो त्याची पौर्णिमा ही सुरू होते 7 तारखेला, म्हणजे शुक्रवारी सुरू होते. तर ती दुपारी 2:13 सुरू होणार आहे. तर ती शनिवारी दुपारी 1 वाजून 2 पर्यंत ती संपणार आहे. पण अशा पद्धतीने ही जरी पौर्णिमा शुक्रवारी सुरू होत असले तर सत्यनारायण आपल्याला नारळी पौर्णिमेचं जे श्रावण महिन्याचं जे अतिशय महत्त्वाचं समजलं जातं तर ते आपल्याला शुक्रवारी करायचं आहे बघा, कारण ह्या दिवशी वरद लक्ष्मी व्रत सुद्धा आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे, म्हणून ह्या दिवशी सत्यनारायण करायचं आहे. आता यानंतर जो भद्राकाळ बघितला जातो, 2025ला यंदा भद्राकाळ आलेला नाहीये, म्हणजे हा दिवस संपूर्णपणे चांगला असणार आहे. आता रक्षाबंधन कधी असणार आहे, तर नारळी पौर्णिमा ही 7 तारखेला आणि रक्षाबंधन हे नारळी पौर्णिमा ही 8 तारखेला आणि रक्षाबंधन हे 9 तारखेला असणार आहे. पौर्णिमा ही 8 तारखेला लागणार आहे दुपारी 2:13, म्हणजे शुक्रवारी. तर अशा पद्धतीने हा दिवस खूप महत्त्वाचा असणार आहे. ह्यामध्ये आता भद्राकाळ नसल्यामुळे राहू काळ हा आपल्याला बघायचा आहे. राहू काळ आता हा शनिवारी राहू काळ कधी असतो बघा. आपण राहू काळामध्ये कधीही महत्त्वाची कामं करीत नाही. कुठलंही काम असेल तर आपण ते कामं करीत नाही, कारण की कोणत्याही गोष्टीचा प्रारंभ जरी करायचा असला किंवा महत्त्वाची कामं करायची असेल तर ते ह्या वेळेमध्ये करू नये असं गुरु माऊलींनी स्वतः सांगितलेलं आहे. मग त्याचबरोबर पण त्याच्या उलट जर दुर्गा सप्तशती पाठ असेल तर ह्या वेळेमध्ये केलेला अतिशय जास्तीत जास्त फलदायी असतो, म्हणून हे वेगळं. पण जेव्हा आपण भावासाठी राखी बांधतो, वर्षातनं एकदा आपल्या भावाला राखी बांधतो आणि त्या ह्या वेळेमध्ये बांधायची नाही. कृपया करून महिलांनी, ताईंनी समजून घ्या की हा राहू काळ शनिवारचा कधी आहे. शनिवार आल्यामुळे कोणी म्हणता आल्यावारी बांधू नये, आल्यावरी बांधली तरी चालते, पण कोणी म्हणतं आल्यावरी बांधू नये किंवा संध्याकाळी बांधली नाही जात आणि काही वेळेस भाऊ उशीर येतो किंवा दोघांना वेळ मिळत नाही, मग त्यामुळे संध्याकाळी सुद्धा बांधली जाते. पण आपल्या मनात जर श्रद्धा भाव भक्ती असेल ना तर नक्कीच अर्थात आपण ह्या सगळ्या गोष्टी पाळतो. दुसरं तर आपल्याला जर वेळ असेल तर दुसरा दिवससुद्धा आहे. ह्या दिवसापासून तर पोळ्यापर्यंत म्हणजे जी अमावस्या असते श्रावण अमावस्या त्याच्या आधीपर्यंत आपल्याला राखी बांधणं चालू शकतं. मग तुम्ही सपोज दुसऱ्या दिवशीसुद्धा राखी बांधू शकता, शनिवारसुद्धा हा चालला जात नाही. पण आता ह्या दिवशी राहू काळ हा सकाळी 9 वाजून सुरू होतो, शनिवारी सकाळी 9 वाजता सुरू होतो, तर तो 10:30पर्यंत असणार आहे. तर ह्या काळामध्ये आपल्याला राखी भावाला बांधायची नाही आहे. बघा, हा काळ अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामध्ये फक्त दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी चालतो, त्यामध्ये कधीही कोणतीही चांगली गोष्ट केली जात नाही, कारण हा राहू काळ असतो, त्याची छाया आपल्या भावावर पडते आणि आपल्या भावाला आपण राखी बांधतो त्याचं चांगलं व्हावं, त्याचं कल्याण व्हावं ह्यासाठी, त्याच्या आयुष्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये याच्यासाठी राहू काळ हा वर्ज्य करायचा आहे. 10:30 नंतर तुम्ही राखी बांधू शकता. ह्यामध्ये आता तुम्हाला एक स्क्रीनवर ताट दिसतंय, ते ताट आपण औक्षण म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे ताट येतं, त्यामध्ये दिवा येतो, हळद ते सॉरी कुंकू येतं, अक्षता येतात, सुपारी येते, त्याचबरोबर डोक्याला ओवाळण्यासाठी 1 रुपयाचं नाणं आणि सोनं, म्हणजे आपण सोनं हे अंगठी स्वरूपात अशा पद्धतीने ठेवतो. आता ह्या ताटामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या वस्तू असायला हव्या आणि त्या कोणत्या दिशेला असायला हव्या ह्या सगळं समजतंय की कुंकू आपल्याला समोरच्या बाजूने घ्यायचं आहे, त्याच्या पुढे मध्यभागी आपल्याला दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा म्हणजे निरांजन असते बघा, निरांजन ठेवली जाते. निरांजनाचं असं महत्त्व असतं की आपल्या भावाची सगळी इडापिडा निघून जावी, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये आणि त्याचं संरक्षण व्हावं म्हणून ही आपण निरांजन ठेवत असतो. देवाची आरती ओवाळतो त्यावेळेस आपण तुपाचे फुलवात लावत असतो आणि जेव्हा मनुष्याची म्हणजे माणसाची जेव्हा ओवाळलं जातं तेव्हा तेलाच्या म्हणजे तेलाची लांबलचक वात असते ना, ती वात घेऊन आपल्याला ती तेलामध्ये भिजवून तिचा दिवा लावला जातो आणि त्याने आपल्याला ओवाळायचं असतं. हे असतं देवाचं आणि माणसाचं. जेव्हा देवांना जेव्हा आरती करतो आणि माणसांना जेव्हा ओवाळतो त्याला औक्षण म्हणतात आणि देवांना ओवाळतो त्याला आरती म्हणतात. हा फरक खूप महत्त्वाचा आहे. देवांना तुपाचा दिवा लावला जातो फुलवातीचा आणि माणसांना हा तेलाच्या वातीचा दिवा लावला जातो. उजव्या बाजूला आपल्याला सुपारी, 1 रुपयाचं नाणं, त्याचबरोबर सोन्याची अंगठी वगैरे आपण ही ठेवायची आहे, कारण ती घ्यायला पटकन सोपी जाते आणि उजवी बाजू ही कधीही शुभ असते म्हणून पटकन भावाला ओवाळून आपण तिथे ठेवतो. आता दिव्याच्या अलीकडे येतं तर ते तांदूळ म्हणजे अक्षता आपण ज्याला म्हणतो, जे छान अखंड असावे. आपण भावाला गंध लावल्यानंतर तिथंच आपल्याला अक्षता लावायच्या असतात, डोक्यावर पण टाकायचे असतात. त्याचा अखंड म्हणजे त्याचं संरक्षण व्हावं, त्याची भरभराट व्हावी ह्याच्यासाठी सुद्धा ह्या गोष्टी वापरल्या जातात. ह्या बाजूला ठेवायचं आहे, डाव्या बाजूला राखी किंवा गोड पदार्थ हे दोन्ही तुम्हाला ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला भावाचं औक्षण ह्या पद्धतीने करायचं आहे. खूप साधी माहिती आहे जी तुम्हाला अतिशय महत्त्वाची वाटली. आता जे ताट आहे, बसण्याची पद्धत कशी असते बघा. आपल्या भावाला जेव्हा आपण औक्षण करतो, जेव्हा ओवाळतो, तेव्हा पूर्व पश्चिम ही दिशा अतिशय शुभ मानली गेलेली आहे. उत्तर दक्षिण ही अति चांगली नाही आहे. उत्तर दिशा जरी चांगली असली तरी भावाचं तोंड हे दक्षिणेकडे होतं आणि बहिणीचं तोंड हे उत्तरेकडे होतं. मग त्यापेक्षा आपण पूर्व आणि पश्चिम ही दिशा शुभ मानू आणि ह्याच दिशेला आपण आपल्या भावाचं औक्षण करूया. छानपैकी पाट ठेवून पाटाच्या कडेला आपल्याला रांगोळी घालायची आणि भावाला बसवून त्याला छानपैकी त्याच्या आयुष्यासाठी चांगलं आयुष्य, त्याची भरभराट मागावी, त्याच्या म्हणजे त्याला दीर्घायुष्य मागावं, चांगलं आरोग्य मागायचं आहे. ज्या बहिणींच्या मनात भावाविषयी अतिशय राग असेल किंवा काही नातं तुटलेलं असेल तर प्लीज ह्या दिवसापुरतं तरी भावावर कोणत्याही प्रकारचे राग ठेवून तुम्ही भावाला राखी बांधू नका. ती राखी असते ना, ती भावाचं संरक्षण करीत असते. आता मी असंही ऐकलं की लाल राखी बऱ्याच असं असतं, लाल रंगाची राखी बांधू नये. कारण का माहिती आहे का? लाल रंग हा मंगळाचा कारक असतो. जेव्हा तुमची भावाला लाल रंगाची राखी बांधतात तेव्हा तुम्हाला भावावर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मंगळाचं सावट म्हणजे जे येतं ना, त्याला खूप भयंकर परिस्थितीतनं, अडीअडचणीतनं, त्रासातनं जावं लागतं. मग आपल्या परिस्थितीत तो जेवढं कष्ट करतो ना, त्यापेक्षा त्याला खूप हाल सहन करावं लागतं. म्हणून लाल रंग बांधू नये असं म्हटलं जातं. तर बांधायचा कोणता? तर भरपूर काही रंग आहेत, पण आता असंही म्हटलं जातं की गणपती बाप्पाचा सुद्धा लाल रंग आहे. पण कसं असतं ना, ज्याला शास्त्र मानायचं ते मानू शकतं, ज्याला नाही मानायचं ते नाही मानू शकत. दुसरं, यामध्ये तुम्ही हिरवा रंग हा त्याच्या प्रगतीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून हिरवा रंगसुद्धा खूप शुभ आहे. फक्त आपण जेव्हा राखी बांधतो ती पांढरी नसावी, तिला थोडं तरी आपल्याला हळदी कुंकू लावून मग ते आपल्या भावाच्या हाताला बांधायचे. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला राखीच्या संदर्भातली संपूर्ण काही माहिती येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते.